पुणे इथं पार पडलेल्या नागरी सेवा राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत Kolhapur आतील ३ मल्लांनी उज्ज्वल कामगिरी केली आहे. आरोग्य विभागातील सुभाष पाडेकरनं सुवर्णपदक पटकावलंय. वन विभागातील मनीषा रायकर यांनी कांस्य तर प्रियांका येरुडकर यांनी रौप्य पदक पटकावलंय. उज्ज्वल कामगिरी केल्याबद्दल या खेळाडूंवर कौतुकाचा वर्षाव होतोय. अखिल भारतीय नागरी सेवा क्रीडा मंडळ आणि कामगार कल्याण मंत्रालयाच्या वतीनं पुणे इथं राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा घेण्यात आल्या. वन अधिकारी मनीषा रायकर यांनी कर्नाटकच्या मल्ल बेबिता हिचा पराभव करत कांस्य पदक मिळवलं. प्रियंका एरुडकर यांनी 62 किलो वजनी गटात टपाल विभागाच्या सोनाली तोडकरचा 4-3 गुणांनी पराभव करत रौप्य पदकाला गवसणी घातली. पारगाव इथले वैद्यकीय अधीक्षक सुभाष पाडेकर विरुद्ध दिल्लीतील टपाल विभागाचे अश्विन कुमार यांच्यात लढत झाली. 5-2 अशा गुणफरकानं सुभाष पाडेकर यांनी अश्विन कुमारला धूळ चारत सुवर्णपदक पटकावलं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समर्थ पाटील यांनी 97 किलो वजनी गटात कांस्य पदक पटकावलंय. पदक मिळवणाऱ्या खेळाडूंना नोकरीत पदोन्नती मिळत नसल्यानं खेळाडूंमध्ये नाराजी आहे.